आणि माझ्यावर आरोप करणारे कोण? तो ज्यांचा पुतण्या, मुलगा, भाचा हे सगळे कॉन्ट्रॅक्टर आहेत. म्हणजे खड्डे बुजवण्यापासून खड्डे बुंजवण्यापासून साफसफाईचं कॉन्ट्रॅक्ट आणि कागदोपत्री आहे, हा कागदोपत्री आहे, हा कागदोपत्री आहे, हा हे कागदोपत्री आहे. घटनेचा उल्लेख सगळ्यात करायचा. माझ्याकडे नावं आहेत, ती नावं देतो मी सगळे. त्यांच्या नावावर निघालेले बिलं आहेत, सब कॉन्ट्रॅक्ट घेतलेली आहेत. ते ती मंडळी माझ्यावर आरोप करते, धन्य आहेत. मग यांनी एकदा हे पण सांगून टाकायचं का यांनी घेतलेल्या कॉन्ट्रॅक्ट मधले काय पोचवलं माझ्याकडे, तेवढं पण एकदा स्पष्टपणे येऊन द्या. लक्षात आलं का?
सगळे आकडे आपल्याकडे आहेत.
होऊ शकत असं होऊ शकत सगळ्या टीव्हीवर चालू.
कोणी कोणी कसली कामं घेतली आहे उद्या डिक्लेअर करू का? नाईक साहेब, उद्या डिक्लेअर करू का?
बोला बोला बोला.
सगळे आकडे उद्या डिक्लेअर करू का?
मला.
VIVANTA Kand झाला, त्याच्यामध्ये पूर्वीचे आमदार लोकनेते Hitendra Thakur यांनी राजन नाईक यांच्या समोर काढू का काढू का तुझं प्रकरण बाहेर काढू का?
हेच माध्यम असू शकतो, कोण कोणाला असं देत नाही, मी परत परत बोलतोय. तर ती सीसी खोट्या सीसी ओसीसी किती अशी केसेस आलेल्या आहेत. विजय कामगार यांच्या या जागा आहेत सगळ्या पूर्ण नालासोपारा वेस्ट, पण विकासक दुसऱ्या त्यांना डेव्हलपमेंट राईट देत असतो. तर त्याच्यामध्ये या जी जागाचा आपण इकडे उल्लेख करताय त्याच्यामध्ये डेव्हलपिंग राईट्स हे कल्पेश नाईक यांच्याकडे आहे. आरक्षण आहे तर ते बांधकाम कसं होतं हे प्रश्न मी सातत्याने महानगरपालिकेला विचारतो. एक स्वतः पत्र आपले नवनिर्वाचित आमदार राजनजी नाईकना पण देणार आहे.
Top ten Maharashtra news channel मधून मी दीपक कोटे. गेल्या काही दिवसांपूर्वी Vasai Virar शहरामध्ये तेरा ठिकाणी ईडीने छापेमारी केली. Vasai Virar शहर महानगरपालिकेचा उपसंचालक वाय एस Reddy अडकला, परंतु वाय एस रेड्डीला अजून अटक का होत नाही हे प्रश्नचिन्ह आता Vasai Virar च्या जनतेला पडलेलं आहे. त्यात रेड्डीच्या काळामध्ये ज्या काही सीसी पास झाल्या होत्या, ज्या काही ओसी रेड्डीच्या माध्यमातून दिल्या होत्या, त्या आता तपासण्याची गरज आहे. एक ताजं उदाहरण आज आपल्याला संजय मेहरा सांगणार आहेत. जाणून घेऊया नेमकं सगळं प्रकरण काय आहे. Vasai Virar शहरात आता बदल झालेला आहे. बहुजन विकास आघाडीच्या जागी आता भारतीय जनता पार्टीचे आमदार राजन नाईक हे कारभार सांभाळतात, परंतु हे प्रकरण राजन नाईक यांचा बंधू कल्पेश नाईक यांचं आहे. जाणून घेऊया मनसेचे संजय मेहरा या सगळ्या गोष्टींचा पाठपुरावा करतो. मेहरा साहेब, top ten Maharashtra news channel मध्ये आपलं स्वागत. हे जे काय तुम्ही बोलताय हे प्रकरण तुमच्या लक्षात कधी आलं, कुठून सुरुवात केली तुम्ही?
गेले दहा वर्षापासून माझ्याकडे एक, मी खेळाडू आहे, मला खेळप्रेमी आहे. तर मी जेव्हापासून राजकारणात आहे, तुम्ही बघितलं असेल, मी कधीही कोणताही मुद्दा उचललेला नाही. वीस माळ्याची बिल्डिंग असो, काही असो, मला त्याच्यातून फरक पडत नाही. हा, पण जेव्हा मी ज्या क्षेत्रात राहतो तिथे जेव्हा मी माहिती घेतली की इथे गार्डन किती आहेत किंवा आरक्षित भूखंड समजून त्याला, कारण की आरक्षण हे नगररचनेने तिथे राहणाऱ्या व्यक्तींसाठी तो आरक्षण असतो. म्हणजे गार्डन असलं पाहिजे, इतकी लोकसंख्या आहे त्याच्यासाठी गार्डन, प्ले ग्राउंड हे आरक्षण असतात. तर ती जेव्हा माहिती काढायला सुरुवात केली तेव्हा मला कळालं की या या सर्वे नंबरवर या या प्रकारचे आरक्षण आहेत. तर तेव्हा मी त्याच्यावर जास्त काम करण्यासाठी सुरुवात केली. एक जागा आहे गार्डनसाठी, त्याला मी आता ग्राउंडचा रूप देऊन तिथे लोक खेळतात. तर माझा उद्देश तेच होता की जे आरक्षण आहेत किमान ते तरी आपण लोकांसाठी ठेवावे तिकडे. तर त्याच्यामध्ये मला जेव्हा माहिती भेटली तेव्हा मला कळालं की काही आरक्षित भूखंडांवर तर सर्रास बांधकाम झालेले आहेत, वसाहती झालेल्या आहेत. जसं त्याचं उदाहरण तुम्ही ईस्टला बघा, एक्केचाळीस बिल्डिंग तोडण्यात आली. मग ते महानगरपालिकेने ते लक्ष दिलं पाहिजे की आपली जागा कुठे आहे, ते हस्तांतरित घेऊन घेतली पाहिजे. पण जेव्हा सर्वे सर्वा याचा जो म्हणजे महानगरपालिकेचा वाय एस Reddy मालक झाला त्याचा, तर त्यांनी हे केलं पाहिजे होतं. पण त्यांनी काय केलं, त्याच्यात तो आता भोगतोय. तेवीस करोडची आपण संपत्ती त्याच्याकडे निघाली, तर संपत्ती निघाली तर देणारे कोणतरी असतीलच आणि कोण असं उचलून देत नाही. तर हाच तो विषय सगळा आहे की आरक्षित भूखंडांवर जे काही बांधकामं झालेली आहेत त्यात लोकांनी त्याला तो पैसा दिलाय. तर मला तर ना तेव्हापासूनच एक प्रश्न पडला आहे की वाय एस Reddy हे काय आहेत, प्यादे आहेत की वजीर आहे की राजा आहे? पण त्याचं मला आतापर्यंत उत्तर भेटलेलं नाहीये. म्हणून त्याची मी आणखीन खोल तपास करतोय. नगररचनेला परत मी पत्र दिलं आहे, उपायुक्तांना पत्र दिलेलं आहे की या आरक्षित भूखंडांवर, त्याच्यातला एक भाग म्हणजे आरक्षित जे गार्डन आणि खेळासाठी आहे, त्याच्यावर जेव्हा मी माहिती काढत होतो मला असं कळालं की विजय कामदार यांच्या या जागा आहेत सगळ्या पूर्ण नालासोपारा वेस्ट, पण विकासक दुसरे असतात, तो त्यांना डेव्हलपमेंट राईट्स देत असतो. तर त्याच्यामध्ये या जी जागाचा आपण इकडे उल्लेख करताय त्याच्यामध्ये डेव्हलपिंग राईट्स हे कल्पेश नाईक यांच्याकडे आहे. तर मला हेच प्रश्न पडतोय की त्या विद्वान व्यक्तीकडे तेव्हा त्याला हे आरक्षण आहे हे माहिती घेतली पाहिजे होती. जेव्हा माझ्यासारख्या एका सामान्य माणसाला किंवा एका पक्षाच्या नेत्याला माहिती भेटते तर तुम्ही इतकं मोठं काम करता, तुमच्याकडे ही माहिती असली पाहिजे. आणि सर्वात मोठी गोष्ट आहे की माझ्याकडे जी माहिती महानगरपालिकेने दिलेली आहे, ज्याच्या आधारे मी करतोय, ती दोन हजार चोवीस ला दिली आहे जानेवारीमध्ये, आणि तो बांधकाम मला वाटतं की त्याच्या अगोदरच चालू. मग जर ती काही व्हॅलिड रिझननी किंवा आरक्षण बदल झाला असेल त्याच्यामध्ये, तर ते कागद पुरावे मला त्यांनी दिले पाहिजे होते. पण आजही जर तुम्ही माहिती घेतली किंवा आजही तुम्ही मॅपमध्ये बघाल तर तिथे गार्डनचंच आरक्षण आहे. मग गार्डन आरक्षण आहे तर ते बांधकाम कसं होतं हे प्रश्न मी सातत्याने महानगरपालिकेला विचारतोय. आणि या प्रश्नाला घेऊन मी Reddy साहेबांकडे जेव्हा जेव्हा गेलो तर तो बोलतो ना, चोराच्या उलट्या बोंबा असतात, तसं ते बोंब मारायला मला बोलायचं तुम्ही कोर्टात जा, मी त्याला बोलायचो, कोर्टात मी कशाला जाईन, मी तुम्हाला जेव्हा विचारतो तुम्हाला माहिती द्या, त्या आधारे मी कोर्टात जाईन. पण तो व्यक्ती चोर होताच, मग काय बोलणार. आणि हा आता पण कळत नाही की इतकी मोठी अफाट ईडीने रेड घातली. काही मी नेते बघितले जे ईडीच्या ऑफिसमधून डायरेक्ट कारागृहामध्ये गेलेले आहेत. मग हा व्यक्ती आतापर्यंत इतकं सगळं सापडूनही कोणाचा तरी वर्ग नमी नक्कीच असेल त्याच्यावर, ती त्याचं नाव येत नाही, त्याला अटक होत नाहीये, तरी मी माझा लढा चालू ठेवलेला आहे. या माहितीच्या आधारे मला लोकांनी स्पष्ट बोलावं की आमच्याकडे हे आहे आरक्षण केव्हा चेंज झालेलं आहे आणि त्या आरक्षण बदल झाल्या कारण मी ही बिल्डिंग बांधतो, पण मला कोणाकडून उत्तर भेटत नाही. मी आता एक स्वतः पत्र आपले नवनिर्वाचित आमदार राजनजी नाईकना पण देणार आहे, कारण त्यांची जबाबदारी आहे आपलं क्षेत्र कसा विकसित झाला होणार, हे आरक्षण आहे, या आरक्षणावर त्यांनी काम करावं, तसं मी त्यांना पत्र देणार.
दोन हजार चोवीस ला जी निवडणूक झाली त्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीचे राजन नाईक यांचा दणदणीत विजय झाला. इलेक्शनच्या वेळी निवडणुकीच्या एक दिवस अगोदर VIVANTA Kand झाला. त्याच्यामध्ये पूर्वीचे आमदार लोकनेते Hitendra Thakur यांनी राजन नाईक यांच्यासमोर काढू का काढू का तुझं प्रकरण बाहेर काढू का असं ते म्हणत होते. कदाचित या सगळ्या गोष्टी आज स्पष्ट झालेल्या दिसत आहेत. तुम्हाला काय वाटतं याविषयी?
बघा, ही माहिती माझी आहे आणि हे तथ्याच्या आधारे मी बोलतो, असाच आरोप करत नाहीये. मी तुम्हाला बोललो ना, जागा आणि सीसी जी वाय एस Reddy यांनी साईन करून दिलेली आहे. आता सत्यता वाय एस रेड्डीची सगळ्यांच्या समोर आलेली आहे की अफाट संपत्ती कुठून आली, हेच माध्यम असू शकतं, कोण कोणाला असं देत नाही, मी परत परत बोलतोय. तर ती सीसी खोट्या सीसी ओसीसी किती अशी केसेस आलेल्या आहेत, त्याच्यावर कुठपर्यंत कारवाई झाली आहे ते सगळ्यांना माहिती आहे. माझा उद्देश होता नाहीये, मी बोलतो ना, मग तुफान उठाना मेरा मकसद नाही है, पण ही जी गोष्ट आहे त्याच्याकडे आम्हाला लक्ष देणं गरजेचं आहे. सन्माननीय राजसाहेब बोलले तुमच्या अवतीभोवती काय चाललं आहे, तर त्याचाच हा भाग आहे. आरक्षण हा लोकांचा अधिकार आहे, त्याच्यासाठी मी भांडतोय. तर हे माझ्या लक्षात आलंय, कारण की हे गार्डन आहे, असाच विषय इथेही झालेला आहे. गार्डनची जागा, गार्डन तुम्हाला फक्त नावापुरतं, मी त्याच्यामध्ये तुम्हाला स्क्वेअर मीटर पर्यंत दिलेलं आहे. मी चॅलेंज करतो, जितकं आरक्षण आहे त्याला तुम्ही मोजमाप करा, त्या हिशोबाने असेल तर मी माफी मागायला राजी. पण माझ्या माहितीनुसार ती जागा गार्डनची आहे, त्याच्यावर बांधकाम चालू आहे आणि ते बांधकाम करणारे आपले कल्पेश नाईक आहेत, अशी मला माहिती आहे.
विषय काय तो आपल्याला कळलाच असेल. आमदार राजन नाईक यांचे बंधू कल्पेश नाईक हे आता आरक्षित जागेवरती एक भली मोठी इमारत बांधतात. निवडणुकीपूर्वी विवांता त्या विवांता कांडमध्ये पूर्वीचे आमदार लोकनेते Hitendra Thakur यांनी राजन नाईक यांना अक्षरशः धारेवरती धरलं होतं. त्यावेळेला इलेक्ट्रॉनिक मीडियासमोर Hitendra Thakur तुझं प्रकरण बाहेर काढू का असं म्हणत होते. त्यातलाच हा प्रकार समजायचा का? आपल्याला हे सर्व विषय काय वाटतं? कमेंटच्या माध्यमातून आपली प्रतिक्रिया आम्हाला नक्कीच कळवा. Top ten Maharashtra news, Vasai Virar.